नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण शेती करत असताना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतो आहे. त्यामध्ये ट्रॅक्टर्स आपलं हे जीवाभावाचं साधन आहे. पण होतं काय की जेव्हा जूनपासून तर ऑक्टोबरपर्यंतचा जो कालावधी आहे ते आपली जमीन ओली असते. पावसाळा आणि हिवाळा अशा परिस्थितीमध्ये आपण शेतजमिनीची मशागत करतो, त्यावेळेस आपण ट्रॅक्टर वापरतो आणि ओल्या जमिनीमध्ये आपण ट्रॅक्टर वापरल्यानंतर कोणतंही का साधन असेना, त्यामध्ये रोटावेटर असेल, नांगरणी असेल, कल्टिवेटर करणं असेल, तर ओली जमीन तुडली जाते, माती तुडली जाते आणि प्रत्यक्ष नांगरणीच्या वेळेस काय होतं की आपले नांगर शेतामध्ये अडकतात, ट्रॅक्टर स्लिप मारतो. त्याचं कारण काय असतं, जेव्हा जेव्हा आपण ओल्या जमिनीत मशागत करतो त्यावेळेस आपली माती जी टायरनं तुडवली गेली आहे तेथे तुम्ही येथे बघू शकता की काही भाग हा नरम मातीचा निघतोय तर काही भागामध्ये ढेकळं निघताय. तर अशा परिस्थितीमध्ये जेथे ढेकळं निघताय तिथं कडक जमीन आहे आणि कडक जमिनीमध्ये नांगर चालवताना आपले ट्रॅक्टर स्लिप मारतो, आपले जमीन घसरते. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला डिझेल देखील आपल्या ट्रॅक्टरला जास्त लागतं. तर त्याच्यावर आपल्याला काय उपाय करता येईल, तर शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला डायग्राम काढून दाखवतो की साधारणपणे आपलं क्षेत्र जे आहे असं आपण पकडूया की अशा प्रकारचं असेल आणि आपण पावसाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये जेव्हा मशागत करत असतो तेव्हा बांधाच्या एका बाजूने दुसऱ्या बांधाकडे मशागत करत जातो. मग जेव्हा आपला ट्रॅक्टर चालतो तर अशा पद्धतीनं ट्रॅक्टर चालतो आणि त्यामुळेच नांगरताना तुम्हाला जे मी ढेकळं दाखवले ते इथं जे टायर चाललेले आहे तिथली ती जागा असते. आता उन्हाळ्यामध्ये नांगरणी करताना आपण पुन्हा ह्याच बाजूने सुरुवात करतो, मग आपला ट्रॅक्टर सरळ चालतो. सरळ चालताना नेमका हाच भाग कोणत्या तरी एका नांगराच्या बारमध्ये येतो आणि आपले नांगर घसरतात, ट्रॅक्टर स्लिप मारतो, असे प्रकार होतात. तर याच्यासाठी तुम्हाला काय पर्याय करायचा आहे मित्रांनो, तुम्हाला हे लक्षात ठेवणं आहे की कोणत्या बाजूने आपण सुरुवात केली होती याच्यापूर्वी मशागतीसाठी, तर त्याच बाजूने जर सुरुवात करणार असाल तर हा एक पॉईंट आपण घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला थोडासा पॉईंट असा तिरपा करून घ्यायचा आहे. म्हणजे एकूण आपण अशा पद्धतीनं नांगरणी करायची आहे. अशा तिरप्या पद्धतीनं नांगरणी केल्यानंतर आपले जे चाललेले टायर आहेत, तुडलेली जमीन आहे ती एका तासावर येण्याऐवजी हे जे तास आहेत तर हे असे कट व्हायला मदत होते. आणि जेव्हा आपला ट्रॅक्टर वेगामध्ये चालतो तेव्हा हे जे पूर्वी तुडवलेली जागा आहे ती कट होत चालते. एकूण डिझेल थोडंफार जास्त तर लागेल पण आपली जमीन 100% भुसभुशीत व्हायला मदत होईल, योग्य प्रकारची नांगरणी होईल. शेतकरी मित्रांनो, अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या टिप्स आणि ट्रिक्ससाठी फॉलो करायचं आहे. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.